खेर्डा खुर्द येथे उमेद ग्रामीण जीवनोन्नती अभियान संपन्न. अभियानाला बीडीओ रविकांत पवार, उपसभापती संजय चौधरी यांची प्रमुख उपस्थिती. दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारला तालुका बार्शी टाकळी अंतर्गत पिंजर प्रभागातील खेर्डा खुर्द या गावामध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्थापित महालक्ष्मी महिला ग्रामसंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा बेबीताई पांडुरंग कडगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी या अभियानाला बीडीओ रविकांत पवार आणि पंचायत समिती उपसभापती संजय पाटील चौधरी यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. सदर सभेमध्ये मान्यवरांनी घनकचरा व्यवस्थापन या संदर्भात समूहातील महिलांनी पुढे येऊन आपलं गाव कसं स्वच्छ करता येईल या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच उमेद अभियानाअंतर्गत स्थापन झालेले स्वयंसहायता समूहाचे उद्योग व्यवसाय वाढीसाठी सविस्तर चर्चा करून वेगवेगळ्या विभागांसोबत कृती संगम साधून आपल्या गावातील बचत गटांचा विकास कोणत्या पद्धतीने करता येईल या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या सभेला पंचायत समिती बार्शी टाकळी येथील गटविकास अधिकारी माननीय श्री रविकांत पवार सर, तसेच पंचायत समिती बार्शी टाकळीचे उपसभापती श्री संजू पाटील चौधरी, गावातील सरपंच नर्मदाबाई सोनोने, मोजरी खुर्दचे सरपंच संकेत राठोड, श्री बोचरे सर, ग्रामविकास अधिकारी महान ग्रामविकास पारा भवानी राजेश बंड सर, ग्रामविकास अधिकारी पारडी खुमकर सर, ग्रामविकास अधिकारी खेर्डा खुर्द अक्षय जाधव उपसरपंच, तसेच स्वच्छता विभागाचे अधिकारी कर्मचारी व झेप महिला प्रभाग संघाच्या सचिव सौ संगीताताई संतोष वराडे, पिंजर प्रभागाचे कार्यरत प्रभाग समन्वयक श्री बघेले, खेर्डा खुर्द या गावातील I C R P सुलोचनाताई समाधान जामणे, कृषी सखी अश्विनीताई सूरज इंगोले तसेच सर्व बचत गटाच्या महिला हजर होत्या. यावेळी गावातील सर्व गावकरी मंडळी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शेवटी आभार ग्रामपंचायत अधिकारी चैतन्य खुमकर यांनी मानले. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा अकोला विशेष प्रतिनिधी प्रदीप गावंडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.